राष्ट्रवादी congress पक्षाच्या दिव्यांग सेलच्या अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी महेश बारगजे यांची निवड करण्यात आली आहे. समाजातील प्रत्येक घटकाचा सन्मान राखत त्यांच्या प्रगतीसाठी कार्य करणाऱ्या राष्ट्रवादी congress पक्षाने दिव्यांग व्यक्तीच्या सबलीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. पक्षाच्या दिव्यांग सेलच्या अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी महेश बारगजे यांची निवड करण्यात आली आहे. बारगजे यांच्या निवडीमुळे नगर शहरातील दिव्यांग बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी व्हाव्यात, स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांच्या आयुष्यात सन्मान आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा याकरिता राज्य सरकारतर्फे अनेक कल्याणकारी योजना कार्यान्वित करण्यात आल्यात. या सर्व योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी congress पक्षाच्या दिव्यांग सेलमार्फत सातत्यपूर्ण प्रयत्न केले जात असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तर कार्यक्रमात प्रदेशाध्यक्षा नीता ढवण म्हणाल्या, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिव्यांग व्यक्तींसाठी शिक्षण, रोजगार, स्वावलंबन आणि कौशल्य विकास या क्षेत्रात अनेक योजना सुरू केल्या. या योजनांचा लाभ प्रत्येक पात्र दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. पक्षाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या न्याय मागण्यांसाठी ठोस भूमिका घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं. तर आमदार संग्राम जगताप म्हणाले, दिव्यांग व्यक्ती समाजातील एक महत्त्वाचा घटक असून त्यांचा संघर्ष आणि आत्मविश्वास समाजासाठी प्रेरणादायी आहे. अनेक दिव्यांग बांधव आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करतायत. राष्ट्रवादी congress पक्ष त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहे आणि त्यांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवले जातील असं सांगितलं. तर महेश बारगजे म्हणाले की दिव्यांग सेलच्या शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर सोपवून पक्षानं दाखवलेला विश्वास मी प्रामाणिकपणे पेलणार आहे. आमदार संग्राम जगताप आणि प्रदेशाध्यक्षा नीता ढवण यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना एकत्र आणून त्यांचं संघटन बळकट करण्यात येईल. शासनाच्या योजनांची माहिती, मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी विशेष शिबिरं, सल्ला केंद्र आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. समाजातील दिव्यांग घटकांचं सशक्तीकरण हेच माझं ध्येय असेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, जिल्हाध्यक्ष आशा निंबाळकर, सुमित कुलकर्णी, संजय बालके, नवनाथ शिंदे, कांचन गायकवाड, राहुल पंडागळे, devendra साळवे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर महेश बारगजे यांना निवडीचं पत्र आमदार संग्राम जगताप आणि प्रदेशाध्यक्षा नीता ढवण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी पक्षाच्या घोषणाबाजीसह अभिनंदनाचा जल्लोष करण्यात आला.
नमस्ते, मी नीताताई ढवाण पाटील, प्रदेशाध्यक्ष दिव्यांग सेल राष्ट्रवादी. तर आज नगर शहरामध्ये येऊन खूप छान वाटलं. संग्राम भाई यांच्या उपस्थितीत आपण महेश दादांना शहर जिल्हाध्यक्ष पद देत आहोत. त्यांच्या माध्यमातून आपल्याला या शहरामध्ये जे दिव्यांग आहेत, या जिल्ह्यामध्ये जे दिव्यांग आहेत, त्यांना काम करण्याचं एक संधी दिली आहे. त्यांना आपल्याकडे शासनाने दिलेले खूप GR आहेत, शासनाने दिलेल्या खूप योजना आहेत. त्या योजना ह्या दिव्यांगांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, म्हणून आपण यांना ह्या आता नियुक्तीपत्र दिले आहे. तरी मला वाटतं की नगर शहरातील दिव्यांगांना या योजनाचा लाभ होईल आणि जसं की संग्रामदादा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, तर संग्रामदादांच्या माध्यमातून दिव्यांगांचंही खूप चांगलं काम होईल इथे. आणि मला वाटतं की maharashtraला हा एक चांगला संदेश जाईल की आमदारांनी खूप छान पद्धतीने दिव्यांगांवर लक्ष देऊन दिव्यांगांना एक चांगलं हक्काचं एक आता जसं व्यासपीठ दिलेलं आहे, त्या माध्यमातून खूप छान काम होईल असं मला वाटतंय.
आता ह्या मॅडमनी मला जिल्ह्यात पद दिलेलं आहे. त्यामध्ये मी जास्तीत जास्त दिव्यांगांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीत असे मी ग्वाही देतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.